नमस्कार मित्रांनो, Gtech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये मी गणेश आपलं मनापासून स्वागत करतो. तर PM किसान योजनेचा हप्ता हा आपल्याला माहिती असेल की 24 तारखेला म्हणजे 24 फेब्रुवारी 2025ला हा बिहारमधील भागलपूर या शहरामधून वितरित केला जाणार आहे, त्याची DBT होणार आहे. पण अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्नचिन्ह आहे की PM किसानचा हप्ता आणि महाराष्ट्रातील नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हा एकाच वेळेस जमा होईल का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर मला ह्या व्हिडिओमध्ये देण्याचा नक्कीच प्रयत्न असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. तर आधी बऱ्याचशा यूट्यूबरनं सांगितलेलं आहे की हे दोन्ही हप्ते एकाच वेळेस मिळणार आहे, म्हणजे 24 तारखेला मिळणार आहे. तर तसं होणार नाही आहे, कारण मागचा जो हप्ता आहे PM किसान योजनेचा म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा जो वाशिममधून वितरित झाला होता, त्याच वेळेस एकाच वेळेस म्हणजे नमो शेतकरी किसान सन्मान PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मानाचा हप्ता एकाच वेळेस म्हणजे चौथा आणि पाचवा हा एकाच वेळेस DBT केला होता. म्हणजे एकाच वेळेस महाराष्ट्र सरकारकडून 4000 रुपये आणि PM किसानचे 2000 रुपये म्हणजे एकाच वेळेस हे 6000 रुपये वितरित करण्यात आले होते. पण त्यावेळेस बरेचसे महाराष्ट्रातील बरेचसे शेतकरी या नमो शेतकरी महासन्मान निधीच्या या योजनेपासून काही शेतकरी वंचित राहिले होते. सो यावेळी महाराष्ट्र सरकारने जी खबरदारी घेतली आहे, म्हणजे कोणीच या लाभापासून वंचित न राहता त्यांनी फक्त ह्याच वेळेत म्हणजे 24 तारखेला जो हप्ता येणार आहे त्यामध्ये फक्त PM किसानच्या योजनेचाच हप्ता हा येणार आहे. तर मग तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हा केव्हा येईल? तर त्याच प्रश्नाचं उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये देऊ. तत्पूर्वी तुम्हाला एक थोडीशी डिटेल देऊन एक सांगू इच्छितो. आपला जो 19वा हप्ता आहे हा साहजिकच 24 फेब्रुवारीला हा जमा होणार आहे. पण म्हणजे 18 फेब्रुवारीचा हप्ता यामध्ये जवळपास 20,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBT करण्यात आले होते वाशिम येथील कार्यक्रमामध्ये. तर यामध्ये जवळपास 91 लाख लाभार्थी त्या म्हणजे 18व्या हप्त्यामध्ये होते. आता 19वा हप्ता आहे आता जो 24 तारखेला वितरित होणार आहे, यामध्ये जवळपास 92,89,000च्या वरती ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये म्हणजे सॉरी 92,89,000 लाभार्थी असणार आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये 1967 कोटी रुपये DBT केले जाणार आहेत. तर ही एक पार्श्वभूमी आहे PM किसान योजनेची. आता येणाऱ्या ज्या 24 तारखेला हप्ता आहे तो हप्ता फक्त PM किसानच्या योजनेचाच येणार आहे. तर मग प्रश्न आहे की नमो शेतकरी महासन्मानाचा हप्ता केव्हा येईल? तर काय होतं, एखाद्या म्हणजे हा जो PM किसान योजनेचा हप्ता आहे हा वितरित झाल्यानंतर वरतून कृषी मंत्रालयाकडून एक यादी आपल्या महाराष्ट्र शासनाकडे येते आणि त्याच्यानंतर मग आपल्या कृषी विभागाकडे येऊन त्याचे हे समोर याची प्रोसेस सुरू होते. सो त्यासाठी किमान एक हप्ताभराचा कालावधी आपण हप्ताभराचा कालावधी हा धरून चला. तर हा जर विचार केला तर तुम्हाला 1 मार्चच्या 2 मार्चच्या संदर्भात म्हणजे मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला नमो शेतकरी सन्मान महानिधीचा हप्ता हा 100% येणार आहे. आणि तसं आपले खात्रीशीर माहिती आहे कृषी विभागातर्फे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा प्रश्नचिन्ह आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा केव्हा मिळेल. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला एकच आहे की 1 मार्चपासून तुम्हाला हा हप्ता 100% हा वितरित केला जाणार आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता ही आनंदाची बातमी आहे, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे एकाच म्हणजे येणाऱ्या जवळपास एका महिन्यात एक 8 दिवसाच्या फरकामध्ये PM किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरीचा योजना हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये DBT होणार आहे. तर हीच आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची होती. आता 24 तारखेला भागलपूरमध्ये कार्यक्रमामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये हे तुमच्या खात्यामध्ये DBT केले जाणार आहे. आणि नमो शेतकरी महासन्मानिधीचा हप्ता हा 1 ते 2 मार्च दरम्यान म्हणजे तुम्ही मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा जमा होईल. तर या व्हिडिओमार्फत बऱ्याच शेतकऱ्यांच्या ह्या प्रश्नाचे उत्तरं ह्या व्हिडिओमार्फत हे मिळाले असतील. तर खात्रीशीर माहिती आहे, आता मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा नमो शेतकरी महासन्मानिधीचा हप्ता हा वितरित केला जाईल. तर चला, हीच महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमार्फत द्यायची होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, वाट्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.